पंच्याहत्तर वर्ष आजोबांना लागले म्हातारचाळ, अल्पवयीन मुलीशी केले अश्लील चाले, चॉकलेट आणि फूल देऊन केला विनयभंग, लंपट आजोबाला पोलिसांनी घेतले ताब्यात. प्रकरणाबाबत महाड तालुक्यात संताप. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात अत्यंत किळसवाणा आणि लाज आणणारा प्रकार समोर आलाय. चक्क वर्ग शिक्षिकेच्या वडिलांनीच अल्पवयीन मुलीशी अश्लील चाले केल्याचं उघड झाल्याने परिसरात संताप व्यक्त होते. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना आहे. पोलिसांनी पंच्याहत्तर वर्ष आरोपी जगन्नाथ सूर्यवंशी याला ताब्यात घेतले आहे. बारा वर्षीय पीडित मुलगी आपल्या वर्ग शिक्षकाकडे शिकण्यासाठी जात आहे. यावेळी आरोपीची नजर तिच्यावर पडली. पीडित मुलीला चॉकलेट आणि फूल देण्याच्या बहाण्याने तिच्याशी जवळीक साधत असे. एक दिवस तुला नवीन क्लासरूम दाखवतो असे सांगत रूममध्ये घेऊन गेला आणि तिच्याशी अश्लील चाले केले. पीडित मुलीने शिक्षिकेला सांगते असं म्हटल्यावर तिला सांगू नकोस असे बजावले. या प्रकरणी पीडित मुलीच्या नातेवाईकांनी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर पोलिसांनी पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.